जायकवाडी धरणाविषयीची एक महत्त्वाची बातमी समोर आलेली आहे. ह्या बातमीनुसार जायकवाडीच्या धरणाच्या टक्केवारीमध्ये घट झाल्याचं पाहण्यास मिळत आहे. नेमकी जायकवाडीच्या धरणामध्ये किती प्रमाणामध्ये घट झालेली आहे ह्या विषयाची सविस्तर माहिती आपण ह्या पुढील व्हिडिओच्या माध्यमातून घेऊया. तर नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे गावगाडा ह्या लोकप्रिय चॅनलवर स्वागत आहे. नऊ ऑगस्ट दोन हजार पंचवीसच्या आलेल्या ताज्या बातमीनुसार जायकवाडीच्या धरणाची जी टक्केवारी आहे ती एक्क्याण्णव पॉईंट सत्याहत्तर टक्के इतकी असल्याची या आकडेवारीमध्ये म्हटलेलं आहे. काल जायकवाडीच्या धरणाची टक्केवारी पाहिली तर ब्याण्णव टक्के इतकी झाली होती, परंतु आज आलेल्या जायकवाडी धरणाच्या टक्केवारीमध्ये कुठेतरी घट होत असल्याचं आपल्याला पाहण्यास मिळत असून जायकवाडीच्या धरणामध्ये आता एक्क्याण्णव पॉईंट सत्याहत्तर टक्के इतका पाणीसाठा शिल्लक राहिलेला आहे. जायकवाडीच्या धरणामध्ये येणारी पाण्याची आवक अत्यंत बंद झाल्यामुळे जायकवाडीच्या धरणाची टक्केवारी देखील आता वाढ होताना आपल्याला बंद होत असल्याचं पाहण्यास मिळत आहे. परंतु जायकवाडीच्या धरणामधून उजव्या कालव्यामार्फत पाण्याचा विसर्ग सुरू असल्यामुळे आता जायकवाडीच्या धरणामध्ये ब्याण्णव टक्क्यावरून एक्क्याण्णव पॉईंट सत्याहत्तर टक्के इतका पाणीसाठा राहिल्याचं या आकडेवारीतून समोर आल्याचं आपल्याला पाहण्यास मिळत आहे. झिरो पॉईंट तेवीस टक्के जी पाण्याची घट झाल्याचं देखील पाहण्यास मिळत आहे, कारण जायकवाडीच्या धरणामध्ये इतर धरणातून येणारी जी पाण्याची आवक होती ती खूप म्हणजे खूपच कमी प्रमाणामध्ये बंदच झाली असल्या जमा असल्याचं देखील ह्या आकडेवारीतून समोर येत असल्यामुळे आता काल जायकवाडीचं जे धरण होते ते ब्याण्णव टक्के इतकं होतं, परंतु आज आलेल्या आकडेवारीनुसार जायकवाडीचं धरण हे एक्क्याण्णव पॉईंट सत्याहत्तर टक्के इतका पाणीसाठा शिल्लक असल्याचं ह्या आकडेवारीमध्ये म्हटलेलं आहे. आणि जायकवाडीच्या धरणामध्ये जी झिरो पॉईंट तेवीस टक्केची घट झालेली आहे ती जायकवाडीच्या उजव्या कालव्यामार्फत पाण्याचा विसर्ग सुरू असल्यामुळे ही घट झाली असल्याचं देखील सांगण्यात आलेलं आहे. जायकवाडी धरणाविषयीची अशीच जर माहिती तुम्हाला वेळोवेळी जाणून घ्यायची असेल आणि तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.